भारी उमेदवार या ठिकाणी मिरन इरफान शेख या ठिकाणी आपण त्यांची मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे तर आपण त्यांच्याकडून त्यांचा पहिला प्रथम परिचय जाणून घेणार आहोत पण ते नेमकं कोणत्या वार्डातून उभा आहे आणि कोणत्या पक्षातर्फे उभा आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत वार्ड नंबर तीन ब सर्वसाधारण शिवसेना या गटातून ते या ठिकाणी उभा आहे आणि त्यांनी समाजास जे मतदार बंधू आहे त्यांच्या भेटेकाठी घेतलेले आहेत आणि त्यांनी भेटेकाठी घेतल्या तर तुम्हाला त्या मतदारांच्या काय समस्या जाणवल्या होत समस्या म्हणजे समस्या दृष्ट साफसफाई कचरा लयी आहे स्वच्छतासाठी लोक मनात होते मग आमचे नाले आहे कबरस्तानला जे लय मोठे मोठे झाड झाले आता पाऊस लई झाला तिथं साफसफाईने आहे जनवराभाजी फिरत आहे मग अजून ते लोकांना राहायला नाही चांगली सगळी झोपडपट्टे आहेत ते म्हटले लोक अजून बरेच समस्या आहे आता सगळं तर मी सांगू शकत नाही तुम्हाला पण लोक नाराज असतील काम होत नाही नगरपालिकाहून असं लोकांचं म्हणणंच आहे की आमच्याकडं नगरसेवक येता आणि इलेक्शनच्या वेळेस आमच्याकडं दहा चक्र मारतो नंतर कोणी येत नाही असं लोकांचं म्हणणं आहे भरपूर समस्या आहे समजा काही लोकांना त्यांना घरकुलांच्या समस्या नगरपालिकेअंतर्गत काही ना समजा सांडपाण्याच्या नाल्या व्यवस्थित नाही त्यांच्या घरासमोर त्यांना त्याचाही सामना करावा लागतो आता सरांनी तर आश्वासन दिलंच आहे ना आम्ही जेवढे आमचं एरिया पोहोचतात ते काढून सगळ्यांना सगळे जे प्रॉपर्टी ते त्यांची नावात होतात नावावर करून आणि घरकुल करून सरचं स्वप्न आहे ते करून द्यायचं आणि माझं स्वप्न तेच आहे कारण आमचं मनातून एकच आहे का, का आपण एवढे मोठे घरात राहतो तर ते गरीब लोक आहेत त्यांना चांगले घर तरी पाहिजे डोकेवर छतरी पाहिजे चांगलं असं आपलं पण मतच आहे आणि आपलं स्वप्नच आहे घर चांगलं द्यायचं मग वॉटर फिल्टर मोठा टाकायला पाहिजे जे, जे लोक जार घेत आहे दररोज वीस रुपयाचा गे एक जार येतो एक साधा पाच लोकांचं जरी घर म्हटलं आपण तो दोन हजार दररोज लागल्या ला ला महिन्याला हजार बाराशे रुपये होत्या तर ते, ते गरीब लोकांसाठी हजार बाराशे लई तर ते प्रश्न सोडवावे असा आम्ही सरांना पण सांगितलं आणि सरचं पण मत तेच आहे आणि साफसफाईचं मेन विषय ते कर्मचाऱ्यांना तिकडे पगारच नाही तर ते काय का येतील साफसफाई कचरा गाडी घेऊन हो। इथं कचरा गाडी येत नाही आमच्याकडे गाडी आली तर गाडीचं जे माणूस आहे तो, तो शेड सारखा मध्ये बसतो बाजू जे राहतो त्याच काम काय का बाई लेडीज विडीज आले तर स्वतः उतरून ते कचरा टाकायचा आता घाणी एवढी राहते ते गाडीत कुणी जवळ जायला ते लोक जात नाही जवळ तर ते स्वतः लेडीजला म्हणते टाका म्हणून आता तिथं माझे त्यांच्यासोबत थोडे दोन दोन गोष्टी झाले होते पण आता काय कोण आहेच नाही तिथं नगरपालिकेत बघायला सांगावं आपण भविष्यात तुम्ही नगरसेवक झाला तीन वार्ड मधून तुम्ही सगळ्या सुविधांचा लोकांना परिपूर्ण फायदा करून द्या करूनच देऊ आपल्याला दुसरं काम काय नगरसेवक म्हणजे लोकांची सेवा करायसाठी आहे आणि लोकांना जे काम सांगितलंय जे गरजेचं आहे ते करायसाठी लई मोठ्या माणसाला आपण नगरसेवक केला त्याचे मागचे काम त्यालाच उलकत नाही मग तुमचे काम कोण तुमचे प्रश्न कोण पाहणारे तर का तुम्हाला काय अडजी अडचण असं तुम्ही किती दिवसापासून या राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे तुमचे पूर्वज वगैरे वडील पाहिजे ते डायरेक्ट आता माझे जे आजोबा होते गनीशेठ मुरगीवाली ते अपक्ष चिन्हावरून निवडून आलेले मुरगा चिन्ह होतं त्यांचं एकोणावीसशे पंचाळीस पंच्याऐंशी मध्ये आमच्या पूर्ण फॅमिलीचं राजकारणच त्यांनी स्टार्ट केलेलं आम्ही होतो आमच्या छुलतेचे माग होतो आता आम्ही आमचा एक धोरण होतं आमचा गणिशेट नंतर मी त्यांचा नातू आहे मला एक चान्स पाहिजे म्हणून आम्ही मैदानात उतरलो आणि लोक आमच्या माग आहे लोकांचं म्हणणं आहे की बदल व्हावा आणि हे जे सगळं अडी अडचण आहे सगळे दूर करायचं कोणाली कोणा तरी प्रयत्न करायला पाहिजे असं लोकांचं पण म्हणणं आहे हा वार क्रमांक तीन मधून समजा तुम्हाला जनतेच्या समस्या जाणवल्या म्हणून तुम्ही आता या निवडणुकीमध्ये ते मी उतरले यानंतर पुढे काय तुम्ही जनतेसाठी काय काय करणार ना घर करून द्यायचे आपल्याला मग पाणीचा विषय ते सोडायचं आहे मग तुम्हाला म्हणतो इतकं जे साफसफाई ते करायची मग ते दर्गाचं आलंय मोठा प्लान आहे सर दर्गा एवढी भारी बनवणार आहे दोन ते तीन कोटी रुपये त्याला आणायची तर सरचे आपल्याला रिक्वेस्ट करून सगळं आपल्याला करून आहे आणि आपल्याला माहिती आहे वैजापूरमध्ये फक्त एक बोरणारे आहे त्यांची ताकद आहे सगळे काम आणून आहे बाकी कोणताच नेता असो किती मोठं पण ते एवढे काम जे सरांनी आणले तेवढे कोणीच नाही आणले अस मंत्री विनायकराव पाटील झाले होते त्यांनी पण एवढे पैसे तीन हजार कोटी एक पहिला आहे माणूस ज्यांनी आणले असं आपल्या या परिसरामध्ये आमदार मंत्री नसून जेणे जास्ती पैसे आणलेला ते गव्हर्नर सर एक गव्हर्नर सरने काय काम से से ले ले। आम आता हॉल झाला लग्नासाठी आमच्या लोकांना लय चांगलं झालं कारण का एक नॉर्मल प्रोग्राम करायचा आहे तो खाली मंडप होत नाही असं ओपन स्पेस मध्ये करायला गेले किंवा कुठेही करायला गेले कोणते हॉल आपला हॉल पाच हजार रुपये मध्ये होत होते एकनाथ शिंदे साहेबांना दिलं होत नगरविकास खात्याला पैसे तर ते आज आमच्या लोकांसाठी लय चांगलं असजापूर शहरामध्ये नगरसाठी डॉक्टर दिनेश आणि संजीव बोरणारे हे आमने सांगले त्याबद्दल काय सांगाल संजीव बोरनारे हे किती मताने निवडून येतो तुम्हाला असं काय अंदाज नाही आता शेवटी तर त्यांच्या मध्ये थोडी भेट होणारच त्यांचे मागा लोक आहे बाकी आता लोकांच्या वर आहे आमचं तर मत आहे का बदल वीस वर्ष त्यांनी बघितले ना लोकांनी लोकांनी वीस वर्ष बघितलंच आहे एक वर्ष त्यांना असं वाटत थोडा आपल्याला वाटतं का ओर्नर सर मधी ताकद आहे तेवढी संजीव भाऊ काम कराय सारखीचे आपण काही म्हंटले ना आपले प्रश्न ते सोडवाय सारखे तर मग एक पाच वर्ष द्यायला काही हरकत नाही ना आपण त्यांना वीस वर्ष दिले आपल्याला दिसत आहे काय पाच वर्ष यांना दिले तर आपल्याला समजा काय केलं चार पाच वर्ष मध्ये काही असे वनवासी विकास काम नाही नगरपालिके आता आमचे रस्ते तुम्हाला दिसत असेल नगर हे दरगावे सगळे चांगले रस्ते पण नगरपालिकेचे नाहीये दुसरे डिपार्टमेंट मधून आलेले डीपीडीसी मधून आले किंवा कोणत्या मंत्रिनी आमदार करून आणलेले पैसे असं वाटतं तुम्हाला जसं आमदार आणि तालुका भरात पुन्हा तीन हजार साडे तीन हजार कुठचा निधी आणला हा शहरासाठी कमी कमी दोनशे तीनशे कुटचा निधी आणला शंभर टक्के त्याला संजीव बोडा जर नगराध्यक्ष झाले तर वैजपोराचा चांगला काय पालटवू शकतो किलो शंभर टक्के या ठिकाणी